वंचित बहुजन आघाडीतर्फे dhule शहर मतदारसंघातून माजी नगरसेवक jitendra_shirsath उर्फ जितूभाऊ हे उमेदवारी करीत आहेत. त्यांची निवडणूक निशाणी गॅस सिलेंडर असून त्यांना मतदारांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे. मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेऊन त्यांच्या अडीअडचणी आणि प्रश्न समजून घेण्यासाठी jitendra_shirsath यांच्या वतीने सध्या शहरातील विविध भागांमध्ये कॉर्नर सभांचा जोरदार धडाका सुरू आहे. या कॉर्नर सभांच्या माध्यमातून जितूभाऊ हे वंचितची उमेदवारी करण्यामागील आपली भूमिका मतदारांना पटवून देत आहेत. या कॉर्नर सभांमधून वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तसेच पाठिंबा देणारे समर्थक जितूभाऊ यांना विजयी करण्याचे आवाहन आपल्या भाषणांमधून करीत आहेत. यात सत्यशोधक चळवळीतील राकेश अहिरे यांचीही भाषणे या कॉर्नर सभांचे मुख्य आकर्षण ठरत आहे. जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत असून वंचित समर्थकांमध्ये प्रचंड उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे.
या राजकारणामध्ये आंबेडकरी राजकारण हे कुठेतरी संपण्याच्या मार्गावर उभं आहे. आज अशी परिस्थिती आहे की आरक्षण हे टिकेल की नाही टिकेल याच्यावर एक शंका निर्माण झालेली आहे. आणि अशा काळात आपण एकजुटीने उभं राहणं ही काळाची गरज आहे. आजही आपण बघतो की आज प्रत्येक उमेदवार पैशाच्या जोरावर उभा आहे, पण ज्यावेळेस जितूभाऊंनी नामांकन अर्ज भरला तर ती आलेली गर्दी ही प्रेमापोटीची होती आणि येणाऱ्या काळात याच्या दुप्पटची गर्दी ही विजयाची असणार आहे. कारण की आपण सर्व बुद्धांचे अनुयायी आहोत. बुद्धांमधलं मैत्रित्व, बंधुता हे आपल्या अंगी असणं गरजेचं आहे. ते सर्व समाजामध्ये जे भाऊंचं जे प्रेम आहे प्रत्येकासोबत बंधुतेचं, त्याच्यामध्ये एक शायर म्हणतो की आदमी मर जाता है मकान बनाने में, आदमी मर जाता है मकान बनाने में, वो तरस नहीं खाते बस्ती जलाने में, दुश्मनी बढ़ाना कोई बड़ी बात नहीं, उम्र बीत जाती है दोस्ती निभाने में. आणि आज इथे उपस्थित सर्व युवकांना एक आव्हान आहे की आपल्या प्रत्येक जाती धर्मात आपले मित्र आहेत, प्रत्येकाने किमान एकाने निर्णय घेतला, जर मी एकटा किमान पंचवीस जणांना करेल तर प्रत्येकाने शपथ घेऊन जर कामाला लागले तर आज निर्धार सभा आहे आणि याच ठिकाणी आपण विजयाची सभा इथंच घेणार आहोत. आणि आपण सर्व एक सुजाण नागरिक आहोत. बाबासाहेबांकडनं आपला एक स्वाभिमान जिवंत ठेवलेला आहे आपण आपल्यामध्ये. तो स्वाभिमान जिवंत ठेवून मतदानाच्या दिवशी मी नाही तर माझ्या घरातले सर्वच लोक, माझे नातेवाईक, जे नातेवाईक बाहेरगावी असतील त्या नातेवाईकांची नातेवाईकांची यादी तयार करा. प्रत्येकाने जबाबदारीने ती यादी तयार करून आपलं स्वतःचं एक, कारण की आज जर ही वेळ आपल्याकडून गेली तर भविष्यात आपले दिवस खूप वाईट येणार आहे. आज जो आमदार निवडून येतो तो प्रचाराच्या दिवशी आपल्या पाया पडतो आणि त्याच्या ऑफिसच्या बाहेर तो आपल्या लाथा मारतो, अशी परिस्थिती आहे. म्हणून आपला आमदार असेल, आज दुपारी जिथं वंशी बोलणं झालं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मी मातीतला माणूस आहे, मी झोपडपट्टीमध्ये जन्म झालाय माझा, माझं एवढंच ऑफिस आहे, याच्या पलीकडे माझं ऑफिस वाढणारही नाही. पण रात्री दोन जरी वाजले, चार जरी वाजले, आजही मी त्या तळमळीने माझ्या परिवारासाठी, माझ्या समाजासाठी धावून जातो. आणि आम्हाला ते बरं वाटलं, आम्ही खूप चर्चा केली, ते नियोजनही आम्ही त्या संदर्भात करत होतो. आणि ही लढाई अस्तित्वाची आहे. बघा, संघर्षाच्या काळामध्ये जो गद्दारी करून पाठ लावून पळतो, इतिहास त्याचा लिहिला जात नाही, पण इतिहास त्याची नोंद घेतो, हे लक्षात घ्या. या काळामध्ये जर जो गद्दारी करून आपल्या आपल्यासोबत आपल्या इतिहासाला गालबोट लावेल, तर असे चेहरे फक्त लक्षात ठेवूया. आणि आपण पुन्हा याच जोमाने, याच ताकदीने वीस तारखेपर्यंत दिवस रात्र काम करून भाऊंना निवडण्याची जबाबदारी आपली आहे आणि आपण निवडून आणू म्हणजे आणू. म्हणून सर्वांना विनंती आहे की फक्त गर्दी म्हणून आपला गोळा व्हायचं नाही, तर ते गर्दीचं रूपांतर मतदानमध्ये कसं होईल. युवकांनी आपले जे सहसंबंध आहेत मित्रांसोबत, त्यांच्याशी स्वजबाबदारीने आपण तुम आपण सर्वांनी एकजुटीने काम करा आणि एकजुटीने काम करून विजय आपला असेल एवढं बोलतो. दोन शब्द. जय हिंद.
यानंतर.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.